नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ही मोत्याची rakhi कशी बनवायची ते बघणार आहोत. यासाठी साहित्य काय लागतं ते आता आपण बघूयात. यासाठी साहित्य घेतले मी चार नंबरचे क्रीम कलरचे मोती, आठ नंबरचा लाल रंगाचा मोती, कात्री, सुई, वायर बारीक घ्यायची आहे तीस नंबरची आणि लोकर. चला तर मग rakhi कशी बनवायची ते आता आपण बघूया. हे बघा मैत्रिणींनो, आपल्याला आता ही छोटीशी rakhi बनवायची आहे. त्यासाठी मी चार नंबरचे दहा मोती वायरमध्ये ओवून घेतलेले आहेत. आता ह्या दहा मोत्यांचा आपल्याला एक गोल तयार करायचा आहे. तर शेवटच्या मोत्यामधून मी वायर ओ ओवून घेतली आणि वायर एकेरी असल्यामुळे सर्व मोत्यांमधून मी अजून एकदा वायर गुंफून घेते आहे. गुंफून घेतल्यानंतर असं व्यवस्थित ओढून घ्यायची वायर. आता एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, इकडून चार मणी सोडायचे आणि इकडून चार मणी सोडायचे, म्हणजे हा एक मोती आणि हा त्याच्या समोरचा अगदी असा मध्य काढायचा आहे आपल्याला. तर हा एक आठ एम एमचा मी लाल रंगाचा मोती ओवून घेतला आहे वायरमध्ये आणि अगदी समोरच्या मोत्यांमध्ये एक दोन तीन चार मोती सोडून पाचव्या मोत्यातून वा सुई ओवून घेतली आहे. आणि परत लाल मोत्यांमधूनच सुई अजून एकदा इकडच्या दिशेने ओवून घेते आहे, जेणेकरून हा मोती असा व्यवस्थित त्या गोलमध्ये बसेल. आणि परत तो समोरचा पाचवा जो मोती आहे त्यातून सुई ओवून घेतली. अजून एकदा राऊंड मी वायरचा ओवून घेते.
आणि आपला जो आता हा पाचवा मोती आहे, म्हणजे ही जी वायर होती एक दोन तीन चार पाच, जिथून आपण मोती ववला होता त्या मोत्यातून मी आता वायर आणलेली आहे. इथे आता आपल्याला एक गोल तयार करायचा आहे. तर मी पाच मोती सुईमध्ये वळून घेते आणि त्याच मोत्यातून, ज्या मोत्यातून आपण वायर काढलेली आहे त्याच मोत्यातून मी सुई वळून घेतली आणि इथे आता एक छोटंसं आपलं गोल तयार झालं आहे. तर या पण मोत्यांमधून पूर्ण वायर गुंफून घेते. वायर एकेरी असल्यामुळे थोडंसं सुरुवातीला लूज होते, पण परत एकदा गुंफलं की आता मी इकडच्या दिशेने या समोरच्या मोत्यांमध्ये वायर आणलेली आहे. इथे पण आता आपल्याला असेच पाच मोती वळून या मोत्यावरती एक गोल तयार करायचा आहे. अगदी सोपी rakhi आहे, छोटीशी, पटकन होणारी. आणि हे गोल आपलं तयार झालं की इथे आता आपण वायरला गाठ मारून घेऊयात. हे बघा मैत्रिणींनो, मी आता हे उलनचे एक साधारण एक एक वीसचे लोकरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे आपल्याला असे दुहेरी घ्यायचे आहेत. दुहेरी घेतल्यानंतर हे जे आपण पाच मोत्यांचं गोल केलेलं आहे त्यामधून लोकर वळून घ्यायची आणि इथे अशी एक गाठ मारायची. एक साईड झाली, अशीच आपल्याला आता ही दुसरी करायची.
हे बघा, ही अशी आपली ही छोटीशी rakhi तयार झाली आहे. तुम्ही ही rakhi करून बघा, घरच्या घरी आहे. छोटीशी rakhi पटकन होणारी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.